लभन बंजारा सामाजिक संघाच्या शाखेचं येवला तालुक्यातील टेकडी तांड्यावर भव्य उद्घाटन संपन्न लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं टेकडी तांडा गोरखनगर तालुका एवला येथे नव्या शाखेचं उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमाचं आयोजन संजूभाऊ ढांबळे यांनी अत्यंत उत्कृष्टरित्या केलं या उद्घाटन सोहळ्यात संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र रवींद्रांगोले नाईक यांचं मार्गदर्शन लाभलं मंचावर संघटनेचे माजी सरपंच राजाराम पवार नायक अरुण सर दळवी उपाध्यक्ष सुरेश मस्के मुख्य सचिव शानू भालेराव युवा अध्यक्ष विनोद जाधव सरचिटणीस रमेश दळवी महिला अध्यक्षा रिटाताई जाधव दीपाली माळी संदीप गांगोले आदी मान्यवर उपस्थित होते शाखेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्ष आत्माराम ढांबळे उपाध्यक्ष सुभाष पवार कार्य अध्यक्ष रमेश चव्हाण मुख्य सचिव बाळू राठोड सचिव पवन ढांबळे यांचा समावेश होता याशिवाय रवी माळी सेक्रेटरी रामचंद्र कातकडे दिलीप सांगळे सल्लागार दशरथ जाधव दयाराम भिडे संघटक संजय ढांबळे अण्णा दडवे चिटणीस भाऊसाहेब ढांबळे गंगाराम डांगे खजिनदार रमेश माळी जयसिंग डांगे आयोजक संजू भाऊ ढांबळे सुनील पवार तसेच तांड्यातील महिला युवक व ज्येष्ठ मान्यवरही उपस्थित होते कार्यक्रमास तांड्यातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि सामाजिक एकतेचा आणि संघटनात्मक बळकटीचा प्रेरणादायी संदेश या उद्घाटन सोहळ्यातून मिळाला लबान बंजारा सामाजिक संघ जो पूरा महाराष्ट्र नाही तो कम कम सात राज्य में काम कर करो पाच आपण तेलंगाना भी शाखा ओपन करी या शाखा को उद्घाटन आज कोळस ते वसंत नगर तांडा मे हो उद्घाटन के प्रसंगी आज उपस्थित माजी सरपंच फिलहाल में जे सदस्य राजाराम पवार साहेब इनको भी आगमन में उनको भी स्वागत करू आणि नाका तांडा में का मे जेष्ठ आणि श्रेष्ठ माता भगिनी आणि पुरुष मंडळीचे इनको भी मैं नमन करू मग ना बलायो

नवीन योजना लाई चे, मान्य रामेश्वर भाऊ नाईक इनका मार्गदर्शन के आपण पूरा महाराष्ट्र भर काम कर रहा है, यो कार्यक्रम छे के संत शेवलाल बंजारा लबान तांडा समृद्धी योजना या अपना आज तक कभी पोची नाही खूप पोहचाव नाही आपण घडोघडी प्रत्येक ताणा में चने प्रवास करो आणि समस्या जाणन लई आणि या समस्या जाणवा टेम पे आपनों को एक प्रश्न नेहमी की आपण चने लोगन तो कम से कम गोर्मेंट समाज तरी कम से कम आपण तीस साल छे आपल्या जगा शिक्षण होकन बी आपण पोरपर्यण आज कोशसाही क्लास वन पे ने मंत्रालय में आपण एक टक्का सुद्धा लोगेन आहे जा शिकवा की जा क्षमताची वा होकन सुद्धा उनको आज आपण शिकार नाही या सगळा बदलाव लबान बंजारा सामाजिक संघ यो अतिशय महाराष्ट्र में धडाड सु काम कर रियो हो। इके माई कोई नाराज होवे कोई खुश होवे पर हमको हमारी योजना असी छे हम कोई कु को खुश करवा तयात नी या कोई को नाराज करवा का हाथ नी हमारी योजना आत्मनि छे के प्रत्येक तांडा तक या जा सरकार की योजना छे जा उके की हक्क की छे वा हक्क की महिला सन्मान रेसी युवा रोजगार रेसी वा आपला लोग जे सालो साल ती खड़ी फोड़ रया उनको कसे सुविधा मिलसी इ कदा प्रयत्न चालू छे इके आगे को जो જો ભી નિર્ણય રહેસી સંજુભાવ વિભાગ અધ્યક્ષ બનાવે હોય છે હમણાંભાઈ ના ઉપસ્થિત આપણા કાર્ય જે સચિવ છે શાનુ હરિભાલેરાવ એ ના તાંડા શેજારી મદદ કરશી આપણા પ્રદેશ કા સરચિટનિસ છે રમેશ દળવી સાહેબ એ બી ના આયા હોય છે અને जे आपलांक आज तक जिने जवळपास साडे चार सो महिला जोड दे स्वतः का दम पे असे रिटा ताई जाधव या भी पुन्हा खास करून आपला तांडा मे आई होईल मी ना सबळा आपला तांडा मागते नाशिक जिल्हा बंगते हार्दिक स्वागत करू आणि જા મારી બાઈ તરીકે હોય છે બાજુ સમાજ માં આગે જવા ખુશી તો કઈ તો બી એક આશી ગોષ બનાવું પડશે કે આપણો સમાજ અસ્તિત્વ અસ્તિત્વમાં છે અને અસ્તિત્વમાં જ રહેવા ખુશી તો જાગા જાગી તમને કશી દલિત સમાજ છે અને પારધી સમાજ છે बाद में तेली समाज या अनेक जे समाजचे उनका ध्वज आदर्श ओपरे लगावे उनकी आदर्शावे संघटना कडवागे संघटना जर रही आणि सबती मोठी बाळे संघटना पूरे महाराष्ट्र मे पेल की ॲसी संघटनाचे ओरिजिनल रजिस्टर चे गोर्न्ट धर्मदाय आयुक्त सर्टिफिकेट छेता आपण कोय पत्र व्यवहार आपल्या बेटे बेटा कि आपण करीत सगळा आगे आवळा योजना आपण यो वापर सकजी मे आपनो केस आगे चालन यो तांडा को कसो उद्धार होसी आणि आपण को गया अनेक साल पछाडी जावाक यो तांडा को जर सदारो हो खोशी तो जमीन रिकवा एकवारेशन सुलेखन तांडा विभक्त करन ग्राम पंचायत आणि समाज में कोकर कोण सोमाळा सरपंच या सदस्य होसी यो भी सगळो विचार करो जासी आगे चालन थमको या सगळी बातणी आबे थम जुड़ी गया संघटना सु पेल भी जुड़ावया था ના આપણા કઈ વિરોધમાં વિરોધ મેઘટ નહીં ઓ તમ ધ્યાન રખાડો અપેક્ષા આટની છે તમકુ યોગ્ય માર્ગદર્શન મળશે ઓળખ પાળખ છું તમારા કામ હોતની અપેક્ષા છે આગે ચાલન માન્ય રામેશ્વર ભાઉ નાઇક પંદર જન્મ આપણી જગ્યા દૌરો કરવા છે દવરાક આપણા પુરા તાંડા ને આણો અને સ્વતા મુખ્યમંત્રી કાર્યાલયમાં कसो કામકાજ ચાલે મુખ્યમંત્રી કા સચિવ રેસી મંત્રાલયન કારભાર કરવાળા સવળા અધિકારી રેસી इनके लेखन आपण નાસિક મે મોટો મહામેળાક આયોજન ચાલુ છે આવાળા કુંભમેળાક નિયોજન કર સાર આપણકો જે કાઈ કામ નંદાર નવીન મલવાળા છે ઉક ભી આપણકો વિચાર કરવા છે સફતી મોટી વાત તો આપણી શિક્ષણ કે છે શાકાખોળો ઉદ્દેશાઈ ને શાકાખોળો ફક્ત આપણો સમાજ કઈ તરી છે યો બતાવ છે આપણકો અને આપણકો સુકમ આઈને જો આપળા 25 पिछले साल इका उका खींचवा में गया हुआ है वे आपन को कहीं तरी मोड़ित कारण जे युवा व्यवस्थित सक्षम हो उनको आपन संधि देवो अने जे आप ज्येष्ठ हो उनको आप मार्गदर्शन लेवो ना कोई को नाराज न करता आप सबको लेकन लेकिन चालो यह संगठन काम कर सी इके आगे मैं सबको शुभेच्छा दूँ हमारा

लगन बंजारा सामाजिक संघ महिला प्रदेश अध्यक्ष करून आज आपला जो तांडाको नवीन समिती समिती तयार होरी व के बदले आपण एक पार्टी शाखा ओपन कार्यक्रम आनंद की कहीं कहीं तक आपण लोकन लोकां प्रत्येक सरपंच चे आमदारचे खासदारचे कलेक्टर चे डॉक्टर चे, तले, चे, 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 चे। पण यंदा आवाळी माहीत देखता पे आनंद होशी कि प्रत्येक घर मे की एक महिला तरी सक्षम बळशी सक्षमीकरण के बदले तो थोडस शॉर्टकट में मी केस की आज का आजकाड मे जो काही आपण कुठे की एखादी महिला जर राजकारण तो बहुतेक लोक येण पर्सनली टीका बी करे तो मग तो पर्सनली काही वाटत नाही कारण की मी तो मी मला समाज की बदले थाडी रिएल जी मार के बदले आणि आपला समाज की महिला येईन सक्षम म्हणू इके बदले मी मला शेवट का प्रयत्न करत रेस की महिला येण आगी जाळू करत

મહિના સ્તરી ગામધામ બધા ગુજારો છે જરા કાળ મેં આપણને છે કે આપણા સમાજ ને આગે જાણું તો કૃપયા કરો અને વિચાર એ બદલે બદલો કે મેં મારા કાળા બદલે એક યુવક किंवा एक युवती पदाधिकारी होस आणि समर्थच आहे की मी मराठा तांडाक एक तरी काम मंत्रालयामध्ये तरी सोच तरी सगळ्यांनी तयार करून आवाळा काय कि माहि महिला येईल रेशी गेरा पुरुष रेशी प्रत्येक तांडा माहिती महाराष्ट्रभर आपली शाखा ओपनिंग हो आनंद की गोष्ट कि लोकन के पछाडी मत नाटो कोई आपण गुजोळ्या को नाही करत खरो कत्रो मोठं माणस कोई आपण गुजोळ्या को नाही करत